Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
बच्चू कडू प्रहारचे चक्काजाम आंदोलन शांततेत पार पडले. मेटीखेडा बच्चूभाऊ कडू यांच्या शेतकरी कर्जमाफी व इतर मागण्यांसाठी चोवीस जुलैला गुरुवार रोजी दुपारी साडे अकरा ते पंचेचाळीस या वेळेत महाराष्ट्र राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचा सर्व पक्षीय हजर होते. राजकीय क्षेत्रातील तथा शेतकरी येथे या आंदोलनाला यशस्वी पार पाडण्याकरिता सहभागी झाले होते. वडगाव जंगल पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास दांडे व पोलीस शिपाई वर्ग यांनी सुद्धा आंदोलकांना सहकार्य केले हजर होते. आंदोलन यशस्वीरित्या व शांततेत पार पाडण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे व काँग्रेस, उबाठा, मनसे यांच्या वतीने निवेदन घेण्यासाठी अनिल राजगुरू, नायब तहसीलदार, अप्पर तहसील मेटीखेडा हजर होते. शेतकरी कर्जमाफी, हमीभाव व दिव्यांग मानधनासाठी आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी आंदोलन करण्यासाठी देण्यात आलेल्या निवेदनामध्ये आंदोलन शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि कष्टकरी वर्गाच्या न्याय हक्कांसाठी असून यात प्रमुख मागण्या शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, किमान आधारभूत किंमत आणि दिव्यांग व्यक्तींना दरमहा सहा हजार रुपये मानधन मिळावे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. असे प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आदेशानुसार आहे. हे आंदोलन कोणत्याही एका राजकीय पक्षाचे नसून सर्वपक्षीय असून कळंब तालुक्यातील मेटीखेडा येथे दिलेल्या राज्यव्यापी हक्केच्या समर्थनार्थ दिनांक चोवीस जुलै रोजी ठीक अकरा ते साडे अकरा पर्यंत हायवे व अप्पर तहसील मेटीखेडा चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सामान्य नागरिक, शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर आणि सर्व कष्टकरी वर्गाचा सहभाग असेल. हे आंदोलन शांततेत, शिस्तबद्ध आणि लोकशाही मार्गाने पार पाडले जाईल. गेले. यावेळी विशाल सरोदे, विजय तेलंगे, वीरेंद्र चव्हाण, शंकर बगमारे, गुरुदेव राऊत, गजानन पंचबुद्धे, सुधाकर निखाडे, मेहंदीशेठ, विजय सरोदे, संजय कोहिचाडे, अमोल सरोदे, प्रवीण ढाकुळकर, बंडू वाघाडे, पवन जाधव, प्रशांत भोयर, मनोज राठोड, रवी चिंचाळकर, नारायण चव्हाण, सूरज जाधव आदी सहित सर्वपक्षीय प्रहार जनशक्ती पक्ष, काँग्रेस पक्ष, उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार, बंजारा गोरसेना, मनसे राजकीय पक्षांचे पुढारी व कार्यकर्ते, शेतकरी आदी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.